नमस्कार, तुमचं स्वागत आहे सुंदर मी होणार या नाटकाच्या सेटवरती. हे आहेत आमच्या सर्वांचे लाडके amol bavdekar.
नमस्कार.
म्हणजे ह्या नाटकामध्ये सुरेश ही भूमिका करणारे आणि त्यांच्या नावाप्रमाणे त्यांच्या भूमिकेत पण सुरेश, सूर हे आहेतच.
हं. सूर, हो.
क्या बात है. मी करते आहे मी करते आहे बेबी राजे ही भूमिका. अ, नाटकाविषयी, पात्राविषयी काय सांगशील?
अ, ह्या नाटकात माझं कॅरेक्टर सुरेश आहे, जो लहानपणापासून एकटा वाढल्यामुळे थोडा इंट्रोव्हर्ट आहे आणि दीदी राजेंच्या बोलण्यानंतर, ह्या वातावरणात आल्यानंतर तो एवढा खुलतो की नंतर तो गायला लागतो सगळ्यांसमोर. सो हे दोन चेंज ओव्हर या नाटकात मला का करायला मिळतात आणि पुलंचं नाटक आहे, करायला मिळतंय, भाग्याची गोष्ट आहे.
मी आत्ता तेच म्हटलं, मला असं वाटतं मी अजून त्याच एक्साइटमेंटमध्ये आहे की तू विचार कर ना, पुलं कधीतरी बसले असतील त्यांच्या घरी आणि पेनानी कागदावर त्यांनी हे शब्द लिहिलेले असतील आणि ते शब्द आपण आत्ता बोलतोय.
हम्म. हो.
ही का भाग्याची गोष्ट आहे, अत्यंत भाग्याची गोष्ट आहे. मला असं बेबी राजे हे पात्र सुद्धा मला असं वाटतं की आज सुद्धा अनेक मुलींना त्यांना जे हवंय ते अचीव्ह करण्यासाठी त्यांच्या व्यवस्थेतून कुठेतरी एक बंड पुकारावाच लागतो.
हो, एक्झॅक्टली.
त्यामुळे हे पात्र कधी लिहिलंय पुलंनी, पण ते आजही तितकंच रेलेव्हंट आहे.
हो, अठ्ठावन्न सालात,
ही अठ्ठावन्न बघ ना अरे, मला
त्या काळात एवढं फॉरवर्ड एखाद्या मुलीने असणं, हे सुचणं हीच मोठी गोष्ट.
हे सुचणंच, ही विजन असणंच इतकी मोठी गोष्ट आहे. पण तरी सुद्धा मी आत्ता बोलत होते की तेव्हाची मुलगी साडीत फिरणं आणि मी आत्ता शर्ट पॅन्ट घालून माझी जी बॉडी लँग्वेज झाली आहे त्यात साडीत फिरणं, यात किती फरक आहे. तू पण, कारण आपलं बोलणं झालं होतं याविषयी की साडी नेसून तू अख्खी मालिका केली आहेस एक तशी, त्यामुळे तर मला असं वाटतं ते शोधायला मला फार मजा आली, जसं मी तुला म्हणत होते.
हो. मालिका, हो, हो, हो. पण हे खरंच आहे की कुठल्याही कलाकाराला ऑलवेज नवीन भूमिका मिळाल्यानंतर ती शोधेपर्यंत तो जो प्रवास असतो, रिहर्सल म्हणून आम्हाला जास्त आवडतात, परफॉर्म करायला का आवडतात, पण रिहर्सलला ह्यासाठी आवडतात कारण ती वाट शोधणं हा जो प्रकार आहे हा त्यात मिळतो.
एक्झॅक्टली.
म्हणजे पुलंच्या एका नाटकामध्ये अजून पुलंनीच असं लिहिलंय की शिकार करण्यामध्ये अं, मजा नाहीये तेवढी शिकार शोधण्यामध्ये मजा आहे.
आ क्या बात है, क्या बात है.
<laughs> सो तसंच आहे ते कॅरेक्टर शोधायला जी मजा येते ती खरी मजा आहे.
Absolutely, absolutely. आणि आमच्या ह्या आत्ताच्या गप्पांमधनं तुम्हाला कळलंच असेल की आमचं नातं रिहर्सल मध्ये कसं होतं, आम्ही किती मजा मस्ती धमाल केली. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी जरूर या आमचं नाटक बघायला, सुंदर मी होणार.
नमस्कार, मी abhijit chavhan. पु ल देशपांडे लिखित सुंदर मी होणार या नाटकामध्ये मी महाराज ही व्यक्तिरेखा करतोय. खूपच वेगळी आणि बरीचशी कठीण अशी व्यक्तिरेखा आहे आणि मी स्वतःला नशीबवान समजतो की माझ्या अभिनयाच्या जी काही छोटी माझी कारकीर्द आहे त्याच्यामध्ये मला पु ल देशपांडेंचं नाटक करायला मिळतं आहे. त्यांचे शब्द मला साकारायची संधी मिळते प्रेक्षकांसमोर. मी मी असं समजतो की रंगदेवतेचा आशीर्वाद आहे माझ्यावरती आणि खूप जबाबदारीने मी हे पात्र साकारण्याचा प्रयत्न करतोय. मीच काय, माझ्या नाटकातले सगळेच कलाकार अत्यंत जबाबदारीने आपापला रोल करतायत, कारण प्रत्येकाला जाणीव आहे की हे नाटक वेगळं आहे आणि अनमोल आहे. त्यामुळे अत्यंत नाजूक पद्धतीने, आपण म्हणतो ना कशिदा काम, तसं दिग्दर्शकाने सुद्धा नाटक विणलं आहे. खूप छान नाटक आहे आणि प्रेक्षकांना मी आव्हान करेन की बारा जूनपासून पुण्यात ओपन होतं, तेरा जूनपासून मुंबईत आहे. ह्या नाटकाचा अनुभव घ्या, आस्वाद घ्या. मी तर म्हणेन की हे नाटक नाहीये, ही ही मैफिल आहे आणि सगळे तगडे कलाकार, सगळे अनुभवी जाणते कलाकार आपापल्या भूमिका समरसून करतायत आणि तुमच्यासमोर एक तीन तासाची मैफिल आम्ही आणणार आहोत आणि त्या मैफिलीचा तुम्ही आस्वाद घ्यायचा आहे आणि तुम्ही तो आस्वाद नक्की घ्याल आणि तृप्त तृप्त मनाने घरी जाल याची खात्री आहे मला. धन्यवाद.